नमस्कार मित्रांनो, आर बी एन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये धमाल येणार आहे. आपण चाललो आहोत पनवेलजवळील गाडेश्वर धरणाच्या परिसरात. पावसाने गेल्या काही दिवसांपासून दमदार हजेरी लावली असल्यामुळे आता वल्गणीचे मासे पकडण्यासाठी सुरू असलेली कसरत आणि धमाल पाहूया. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, वल्गणीचे मासे पकडा. पनवेल येथून गाडेश्वर धरण हे अंतर सुमारे अठरा ते वीस किलोमीटर इतके आहे. या ठिकाणी जाण्यासाठी राज्य परिवहनच्या S T buses, sharing eco आणि स्वतःचे वाहन घेऊन सुद्धा जाऊ शकतो. या परिसरात पर्यटनाच्या दृष्टीने प्रशासनाने काही नियम ठेवले. अनेक मद्यपींमुळे या ठिकाणी पर्यटनावर बंदी आहे. आता पावसाला सुरुवात झाली की लगेच एखाद्या आठवड्यात हा बेत आखला तर या ठिकाणी कोकणचं निसर्ग सौंदर्य अनुभवता येतं. धरणाच्या वरील बाजूस अनेक पर्यटकांना पाण्यामध्ये उड्या मारण्याचा मोह आवरता येत नाही. बच्चे कंपनीसह सारेच जण या छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेतात. या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेतल्यावर आम्ही पुन्हा पुढे निघालो. या ठिकाणी गावातील मंडळी वल्गणीचे मासे पकडताना आम्हाला दिसली. मच्छरदाणीचा आसरा घेऊन बारीक बारीक मासे पकडण्यासाठी त्यांची धडपड बरेच काही सांगून जात होती. त्यांच्याबरोबर वल्गणीचे मासे पकडण्यासाठी आम्हीही त्यात सहभागी होतो. एका भांड्यामध्ये त्यांनी पकडलेले मासे ठेवले होते. अवघ्या अर्ध्या तासात अर्धे भांडे भरून त्यांनी मासे पकडले. अशी ही वल्गणीचे मासे पकडण्याची धमाल संपूर्ण कोकणात मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा.